काही लोकांनी भावनिक होऊन कधीपर्यंत ज्यांच्या कोणाकडे पर्यंत मी पोचू शकलो त्यांच्याकडनं जी जी माहिती आम्हाला मिळाली ती माहिती या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. काही लोक म्हणतील की कुठून आणली, कशी आणली, ही आम्ही आणली. आधी दादा अजितदादांच्या प्रेमापोटी ही माहिती आम्ही गोळा केलेली आहे. मी सरकारमध्ये नाही, आम्ही सरकारमध्ये नसलो तरी जे काही जमलं, कारण की शेवटी दादा असतील, साहेब असतील, आम्हा सर्वांना एवढंच सांगितलेलं आहे की प्रयत्न करत राहावा आणि तो प्रयत्न.